गावामध्ये काय स्थानिक नागरिक आपल्याला सांगतात, पंचायत समिती आणि ZPचं इलेक्शन चालू आहे. काय सांगाल एकूणच कोण उमेदवार असं वाटतं?
उमेदवार आहे ZP नगर नरखेड गटातून संतोष पाटील आहेत.
गावामध्ये आहेत. काय वाटतं आपल्याला, कोण उमेदवार असं वाटतं या भागामध्ये?
आमच्या भागात दादा चांगला आहे इथं. हां, पण कामं 2 वर्षात आमची चांगली कामं दादाने केली ती काय, आणि म्हणून त्या वेळेवर टायमाला आम्हाला दिले सरकार केले त्यांनी दादाने काय, आणि आम्ही कमीत कमी 75% तर मतदान करू शकतो आम्ही गावातील लोक.
कोण उमेदवार, नाव काय?
शैला, शैला चव्हाण काय. आणि भाऊ बी आहेत, नाही निधी आला तरी पदरून काम करू शकते, तर तोवर चालवला काय मागं पडत नाही ते कुठल्या गोष्टी, म्हणून वेळोवेळ कामं व्हायला ती चांगली कामं केली आणले ते निधी भरपूर आणलाय गावाला आमच्या काय, चांगलं वातावरण आहे मस्त मग.
काय हे?
निधी भरपूर आणलाय आणि गावाला सुधारणा विकासाची काय करणार हे खरं आहे, पण त्याच्यामुळं नदीचं पाणी इकडे खालचं आणणार आहे, नदीचं पाणी आपल्याकडे आणणार आहे. म्हणजे शिनाचं सीना भोगावतीचं पाणी इकडे येणार आहे, खुनेश्वरला येणार आहे, चोर खिळ्यावर येणार आहे.
खुनेश्वरला.
आणि ते बघ
काय काय सांगाल आता एकूणच पंचायत समिती आणि ZPचे इलेक्शन आहे, कोण उमेदवार असं असं वाटतं या भागामध्ये?
आम्हाला आमच्या गावाला उमेदवार असावा.
कोण आहे सर?
पुणे भाऊ त्यांनी गावात माऊलीच्या देवाला 50 लाख निधी आणलाय भाऊनी, वजन माऊलीला हार घातलाय न माऊली तुकाराम महाराज मंदिर बांधले भाऊनी. हा, राजन पाटलां काही काम नाही आमच्या गावात. हा, त्यांनी गावात त्याला पण गावात ज्या माणसाने 2 एकर जमीन दिली त्याला कामाला लावलं नाही राजन पाटलाने. हा, ज्या माणसाने 2 एकर जमीन दिली आहे त्याला पण कामाला नाही लावलं आणि यायला.
मग काय यावेळेसला काय आपलं कल कोणाकडे आहे? आपलं मतदान कोणाला असेल?
आमचं धनु विमानाला आणि धड्याला.
काय आपण आज पंचायत समिती ZP या खुनेश्वर गावामध्ये काय वाटतं आपल्याला, काय कोण उमेदवार असेल?
बर, पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्या खुनेश्वर गावामधून आमच्या गावचाच उमेदवार आहे चव्हाण साहेब, तर त्यांच्या बाजूनं आम्हाला गेल्याशिवाय पर्याय नाही आणि जाणं आमच्या गावातील आमचं कर्तव्यच आहे साहेब.
काय माहिती त्यांच्याच पाठीमागं कशासाठी, काय त्यांचं एवढं वैशिष्ट्य?
त्यांच्या पाठीमागे जाण्याचा काही म्हणजे हेतू नाही किंवा माणूस चांगला आहे, काम करणारी माणसं आहेत, गावचा विकास करण्यासाठी त्यांची परिस्थिती आहे, त्याच्यामुळं पूर्ण गावानं त्यांना आपलं त्यांना निवडून द्यायचं आमचं ठरलेलं आहे.
का त्यांनाच का पण?
ते गावचे उमेदवार असल्यामुळे आमच्या.
गावचे असल्यामुळे.
हो.
परिस्थिती यावेळेस
ह्या पर वेळेस बघा, मी खुनेश्वरचा आहे, लोंढे आहे माझं आडनाव. घड्याळाला मत टाकण्यात बघा, भरपूर लोक घड्याळाला मत टाकतात.
का कशासाठी घड्याळ?
अहो काय या भाजपनं काय केलंय हो? ह्या भाजप सरकारनं असं माणसं मारायला लागले दाना धनन. काय केलं हो ह्या भाजपनं?
कसले कशा माणसं कशी मारली?
अहो मग काय काय करायला लागले?
आरोप
कुठं काम करायला लागले भाजप? काय केली कामं भाजपनं सांगाय मला. काय केली कामं भाजपनं? कुठं तरी लाडक्या बहिणीचं अहो शेतकऱ्याला कुठं तरी लाडक्या बहिणीचं दावलं 1500-1500 रुपया अशा दावली. अहो शेतकऱ्याचे रडायला लागले, ती रडात जाऊन शेतकरी रडायला लागले. तर भजपाव खायला त्यांना पैसे येणार शेतकऱ्याला. हा
कशाला पैसे नाही?
का मालाला मालाला काय काय आलं शेतीमालाला?
काय शेतीमालाला काय झालं?
कांद्याला काय हो वतून यायला लागली ती लोक वतून.
कांद्याला भाव नाही म्हणून म्हणताय.
हो मग बरोबर आहे की, मग बरोबर आहे की. कुठल्या मालाला भाव आहे सांगा, कुठल्या मालाला भाव आहे?
काय होईल मग यावेळेसची परिस्थिती काय?
या वेळेस बघा घड्याळ घड्याळ. हा हा अजित दादाला मतदान एवढी बार अजित दादा, हा अजित दादा एवढी बार. हा हा.
काय आपल्या गावचे उमेदवार इथं आहेत काय?
आहे की सुरेश चव्हाणची सून आहे. होय.
काय त्यांची एकूणच परिस्थिती काय काय कशा पद्धतीत सांगतो?
काय नाही, चांगलं आहे वातावरण गावात. हे एकदम मस्त वातावरण आहे, गावगाव मस्त आहे, चांगला आहे कार्यकर्त्या, चांगलं आहे. ह
चांगलं म्हणजे काय काम काय त्यांची या गावामध्ये?
अहो, ह्या गावात आता पाण्याची सोय आहे, टाक्या बसवल्या, त्या बोर पडल्या, तर चांगलं चाललंय राजकारण, चांगलं करतोय सेवा, गावची सेवा.
काम
हा एवढ्या दिवस 72च्या दुष्काळात हिर पाडली, पाईपलाईन केली, कवा इथं घागर कुणी भरलेली नाही. चांगलं चाललंय ह्या गावात. हा हा कामं चालले, ती हिरी आहे, त्या घरकुल आहे ती. हा.
आज आपण खुनेश्वर या गावामध्ये पंचायत समिती आणि झेडपीचं इलेक्शन चालू, गावातील काय नागरिक आपल्यासोबत बोलतात. काय सांगाल एकूणच मतदानाबद्दल?
काय मतदानाला संतोष अण्णाचा वारा आहे, उमेशदादाचा वारा आहे, सुरेश भाऊचा वारा आहे. हा.
काय गावातील उमेदवार आहेत, काय सांगाल एकूणच?
काय गावात त्यांनी भरपूर विकास केला, स्वखर्चानं सुद्धा विकास केलेला आहे. पुन्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद मार्फत, उमेशदादा मार्फत भरपूर काम आणले ते. ज्ञानेश्वर मंदिरासाठी भरपूर त्यांनी विकास केलेला आहे.
काय विकास केला जे तुम्हाला सांगता येईल?
ज्ञानेश्वर मंदिरात प्युअर ब्लॉक हे डांब सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे इथं चौकात. पुन्हा म्हणलं तर भरपूर असं न सांगणे एवढी काम आहे भाऊची.
काय आता गावातील तुमच्या या खुनेश्वर गावातील जे उमेदवार आहेत सायली सचिन चव्हाण आहेत, त्याबद्दल काय एकूण सांगा?
आहे, युवा नेतृत्व आहे, पुन्हा म्हणलं तर ते उच्च शिक्षित आहेत. उच्च शिक्षित असल्यामुळे भरपूर फायदा होणार आहे लोकांना.
गावामध्ये काय स्थानिक नागरिक आपल्याला सांगतात, पंचायत समिती आणि झेडपीचं इलेक्शन चालू, काय सांगाल एकूण कोण उमेदवार असं वाटतं?
उमेदवार आहे जडपी नगर नरखेड गटातून संतोष पाटील आहेत. नंतर शिंदे येलमाडे. आता चालू आहे म्हणजे चालू परिस्थितीला तर म्हणजे कमळ चालू आहे. हा, लीड घेईल वाटते कमळ.
काय वाटतंय लीड गेल तुम्हाला?
का तर कसं झालंय माहित आहे का, वर बी सगळं भाजपच आहे, त्यामुळे काही म्हणजे लोकांचं, सामान्य लोकांचं म्हणणं असं आहे, घड्याळा जर मत टाकलं तर कमळाला जाते, तर त्यामुळे आपण डायरेक्ट कमळाला टाकलेलं का बरं नाही, म्हणजे अशी परिस्थिती झाली.
आता एकूण आज आपण खुनेश्वर या गावामध्ये आहे, काय तरुण काय आता झेडपी आणि पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे, काय वाटतं आपल्याला कोण उमेदवार असं वाटतं?
आम्हाला वाटतं की उमेदवार असा असावा ज्याने प्रत्येक गावाखेड्यातली अशी कामं करावी की ती कामे अशी असावी की गोरगरिबापर्यंत पोहोचावी. आम्हाला म्हणून संतोष अण्णासारखा नेता हवा आहे. आमच्या गावातल्या आमच्या वहिनी साहेब आहेत की त्या उभारल्या त्या पंचायत समितीमध्ये शिरपूर गणातनं, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं म्हणतो, कारण की भाऊचे काम असे आहे की गोरगरिबा जनतेने भाऊचा विचार केलेला आहे. भाऊ असे आतापर्यंत गावात किती कोरडारी झाली, किती वैयक्तिक गावा कामे घेऊन गेले नाही. भाऊने स्वखर्चाने प्रत्येक अजितदादा असू दे आता किंवा बाकीचे कुठलेही नेता असू दे, त्यांच्यापर्यंत स्वखर्चाने प्रत्येक वेळेस कामं गावातली घेऊन गेलेली आहेत.
समिती आणि झेडपीचे इलेक्शन चालू, काय सांगाल यावेळी?
काय सुद्धा नको, उमेश दादा निवडून यावं आमची अपेक्षा आहे. आम्हाला काय
काय वाटतंय उमेश दादा निवडून यावे?
एक नेता खरा आहे म्हणून.
बर. काय त्यांनी या भागामध्ये विकास कामं केली तुम्हाला?
काय त्याने ना करू द्या, खरा तत्वाचा माणूस आहे.
बर. आता आपल्या या भागामध्ये पंचायत समिती गटासाठी काय कोण गाण्यासाठी कोण असं वाटतं?
कोणाचं काय अनेक मत असं, माझं वैयक्तिक मत आहे उमेश दादा खऱ्या गोरगरिबाचा नेता आहे.
पण उमेश पाटील हे कुरुल गटामधून आहेत.
ते असं बापडे पण आमच्या इकडे बी मग अगोदर होतच, आता इथनं बी मोहर होईल. आम्हाला उमेश दादासाठी कनवळ आहे.
त्यांचे बंधू या नरखेड गटामध्ये आहेत, तुमचं गाव त्या गटामध्ये येते, झेडपी गटात येते.
ते बंधू काय आणि बाप काय एकच की. <laughs> एकच आम्हाला तेवढा नेता पाहिजे, दुसरं कोण सुद्धा नको आम्हाला, देव सुद्धा नको.
का देव एवढं का कसं?
उमेश दादा म्हणजे उमेश दादा.
बर.
तर या गावातील पावस्तीचा जे तर एक बुजुर्ग जे आहेत, वयस्कर मामा आपल्यासोबत बसले. पंचायत समिती आणि झेडपीचे इलेक्शन चालू आहे. काय सांगाल एकूणच?
आता काय सांगावं, हे दोन्ही बी तसेच आहे.
बर.
हां, काय गावा गावचं व्यवस्थित नाही. हां, हे दोन्ही सारखेच आहे ते. जरा शिकत असले. हा.
मग आता काय पंचायत समितीला आणि झेडपीला काय होईल मग आता कुणाकडे कौल आहे?
आता पंचायत समितीला होईल ह्याच्याकडं, घड्याळाकडं, असा अंदाज आहे माझा.
घड्याळाकडे?
हां.
कशासाठी घड्याळ?
म्हणजे हे आता दुखवटा आहे, ज्या लोकांना परिणाम झाला तर त्याच्या ह्यानं काय जरा
अजितदादांबद्दल सहानुभूती वाढेल म्हणताय?
वाढेल, हा.
बर.
हा, त्याच्यामुळे जरा काय तो परिणाम होईल वाटतो.
बर.
हा.
गावामध्ये काय आहे आपल्या एकूणच?
काय दोन्ही बी सारखंच आहे.
बर.
मग हाय आता झलक, आता काय होईल सांगता ह्यांच्या लोकांच्या मनात काय आहे काय ओळखावं. हा.
काय आपल्याच गावच्या
सारखे दिसते, पण आता लोकांच्या मनात काय ओळखावं आणि. हा.
आपल्याच गावचे उमेदवार हे काय आहेत? काय त्यांच्याबद्दल सांगा.
चांगले आहे ते उमेदवार, चांगले आहे.
बर.
होय, हो.
कोण आहे? काय आपले कोण आहे तिथे उमेदवार?
ते सगळे चांगले आहे ते. सुरेश भाऊची सून आहे. ते आता कार्यकर्ता जरा सुरेश भाऊ चांगला आहे आपल्या गावाशी.
बर.
पण त्याचं काय आता चालू देत नाही ते आपलं. मग हे लोक मनावर आहे आता सगळं. हाय गाववाले काहीतरी होईल. जवळजवळ 70-80% मार्क.
काय एवढं 70-80% कशासाठी?
70-80 मतदान पडेल.
बर.
लोक हे वर नाही सगळा खेळ त्यांचा, आतनं सगळं गाव आहे. हा.
आपल्या भागातल्या अडीअडचणी समस्या सोडवू
ही आमची पावस्ती आहे, तिला कुठलीच योजना नीट नाही. मग त्या योजनेला जरा सुरेश भाऊकडे आमचं लक्ष आहे. ते सुरेश भाऊन आमच्याकडे लक्ष दिलं तर आमचे सगळे मतं त्यांना जातील.